अचलपूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी करोडो रुपयाच्या म्हणजे कामाचे भूमिपूजन करायसाठी आज अचलपूरचे आमदार बच्चू भाऊ सध्या माळीपुरा या भागात आले आहेत. बच्चू भाऊच्या माध्यमातून अचलपूर परतवाडा शहरात कामच कामं चालू आहेत ना बाबा. एखादा खासदार जितके कामं करत नाही तितके कामं बच्चू भाऊ एकटे करत असून आज माळीपुरा अचलपूर या ठिकाणी बच्चू भाऊच्या कामाचं उद्घाटन होत आहे. आज दिवसभर या कामाचे उद्घाटनच आहेत आणि ते प्रत्येक काम उद्घाटन झालं की मार्गी लागत आहे. लय लोकांच्या लय दिवसा मागण्या होत्या, त्या मागण्या डोळ्यापुढे ठेवून बच्चू भाऊच्या माध्यमातून विविध ठिकाणी भूमिपूजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान राज्यस्तरीय अंतर्गत खेलतप माळी या ठिकाणी एक कोटी पंच्याहत्तर लाख त्र्याण्णव हजार आठशे शहाण्णव बरोबर वाचलं नाही आहे तर इतक्या रुपयाच्या कामाचं बच्चू भाऊच्या माध्यमातून उद्घाटन होणार आहे. हा इकडचा रस्ता राजवणीला घाटाच घाटार आहे ना इकडे, पण आता त्या घाट्यातल्या लोकांना चांगल्या वाटा बच्चू भाऊच्या माध्यमातून प्राप्त होणार आहेत. तर या ठिकाणी या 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 ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिकही सध्या जमा झाले असून या कामाचं आज बच्चू भाऊच्या हस्ते उद्घाटन होत असून नगर परिषदचे सीईओ धीरज कुमार गोहाळ साहेब या ठिकाणी उपलब्ध आहेत, उपस्थित आहेत.
हमारे अचलपुर विधानसभा क्षेत्र के तीन चार बार रहे एम एल ए आमदार श्री बच्चू भाऊ कडू का Doctor A P J Abdul Kalam English Ideal School, Doctor A P J Abdul Kalam Junior College and Science की तरफ से इस्तकबाल है. सब मिलकर एक मर्तबा जोरदार क्लैप करें और सर का इस्तकबाल करें.
तर माझ्यासोबत अचलपूरचे लोकप्रिय आमदार बच्चू भाऊ आहेत. बच्चू भाऊ, अचलपूर परतवाडा शहरात आज आपल्या माध्यमातून करोड रुपयाचे काम होऊन राहील बा. सर्वात पहिले मी तुम्हाला आभार व्यक्त करतो. पण राजेव, आपल्या अचलपुरात एवढे मोठे ऐतिहासिक स्थळ आहे तो त्या ऐतिहासिक स्थळाचा जर आपल्या शहराच्या पर्यटन नगरी म्हणून जर आपल्याला करता येईल, थोडस जर लक्ष दिलं ना भाऊ तर फायदा होईल हो.
त्याच्यावर मुख्य कायच्यासाठी करून आलो तर ऐतिहासिक स्थळामध्ये काही रस्ते येत नसते का? त्याच्यातच येतं. गांधीपुरा आपण चांगलं केलं, वाघामाता चांगलं केलं. या ऐतिहासिक स्थळाच्या तुम्ही आज याला गांधीपुरावर घेऊन जा रे, तर पाहून घे थोडस.
हो.
कधी डोक्यात तरी पाहिलं होतं का बायपास निघन म्हणून तिथं?
पाहिलं होतं तुझ्या डोक्यात कधी आलं होतं कोणाच्या खोपडीत एखाद्या आमदार खासदाराच्या का तिकडून काळा हनुमाच्या मंदिरापासून डायरेक्ट लोक गांधी पुलावर येईन म्हणून कोणी विचारही केला नाही, कोणाची मागणी नव्हती. आमच्या खोपडीत आलं ते. आपण तिथे आठ कोटी रुपये टाकले. आता रस्त्याचं सगळं जाळं आपण अचलपूरमध्ये विणतोय. तुम्ही सांगा, इथे आपण दोनशे बेडचं हॉस्पिटल घेतलं, पंच्याहत्तर कोटीचं स्त्री रुग्णालय घेतलं आणि आता आपण दहा न्यायालयाची बिल्डिंग घेतली दीडशे कोटीची, दीडशे कोटीचे रस्ते आपण इथं केले. आता अधिक दोनशे कोटीचे रस्ते प्रस्तावित केले. एकदा पहिले रस्ते चांगले झाले तरच येईन ना पर्यटक, नाही तर खड्ड्यातून जाईन का इकडे? मग
अं, तर भाऊ, महाहाती अं, अमरावती जिल्ह्यातला प्रसिद्ध विदर्भ मतदार पेपर आहे. जराशी बातमी दाखव रे दादा याच्यावरची. तर बातमी आहे, जरांगे पाटील यांचीही कुणबी नोंद सापडली, म्हणजे बच्चू भाऊचा शब्द खरा ठरला.
कुंभीच आहे, पण आता ते लोकांचं विनाकारण काय राजकारण चालू आहे त्याच्यामध्ये. कोकणातला मराठा वेगळा आहे, तिथलं कुंभी आणि मराठा तिथं विवाह होत नाही. पण मराठवाड्यातल्या जेवढे विवाह होतं ते विदर्भातल्या कुंभ्यासोबत होते, म्हणजेच एका जातीसोबत आहे म्हणूनच होते ना ते. तर ते आता थोडं राजकीय असल्यामुळे ते होत नाही, त्याच्या विरोधात लोक बोलत राहतात, म्हणून ते बिचारे इतक्या पन्नास वर्षापासून त्यांना ते प्रमाणपत्र भेटू शकलं नाही. पण आता जेव्हा सगळी वंशावळ पाहिली, कागदपत्र ते कुंभ्याचे सापडत आहे. मराठा हा शेती करणाराच लोक आहे. मराठा एका जातीचा विषय नाही आहे, तो समूहवाचक शब्द आहे. मराठा म्हणजे सगळे आले, तेली, माळी, कुंभी, धनगर, बौद्ध, मुसलमान सगळेच येतं. मराठा ही महाराष्ट्राच्या भूमीले नाव आहे. लोक बाहेर गेलो तर मराठी आले असं म्हणतात, महाराष्ट्रीयन आले असं थोडे म्हणतात काही. मराठी आले किंवा मराठा आले असंच म्हणतात. म्हणून मराठा एका जातीचा विषय नाही आहे, तो समूहवाचक शब्द आहे आणि त्याला एका जातीपुरतं करा तर मग जनगणमधला मराठा काढावा लागेल तुम्हाला. ते ज्या पंजाब उच्छल काय म्हणतंय
पंजाब सिंधू गुजरात.
मराठा, मग मराठा काढा नाही लागेल तुम्हाला, तो एका जातीवाचक शब्द होईल. तुम्हाला सगळे गाणे गौरवगीता आहेत त्याच्यातले नाव बदलावं लागेल. दा रामदास स्वामीनं म्हटलं मराठा तितुका मिळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा. म्हणजे मराठा एकत्र यावं आणि त्यानं महाराष्ट्राचा धर्म वाढवावा. असं कोण म्हणतं? रामदास स्वामी. किती वर्ष अगोदर? साडेतीनशे वर्ष अगोदर. म्हणजे मराठा म्हणजे एक म्हटलं का सगळ्यांना म्हटलं, जे काही अठरा पगड जातीचे लोक आहे त्याला संबोधित म्हटलं आहे ना ते.
नाही, तर गोष्ट अशी झाली भाऊ की चार पाच दिवसाच्या आधी अं, बडनेराचे जे आमदार आहेत ते ना राजीव, तुम्ही ऐकलंच काय म्हटलं तर त्याच्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे? म्हणजे राजकुमार पटेल आणि आमचे बच्चू भाऊ या दोघे जरासं दिवार उभी करायचा प्रयत्न आहे का जसं बोलून?
राजकुमार और बच्चू कडूची दोस्ती आहे, मैत्री आहे, पक्ष नंतर आहे आणि आमची मैत्री अखंडपणे राहणार आहे. आणि आम्ही दोन आमदार आता आमचे दहा आमदार करू, त्याच्यानं कोणी त्याची चिंता करू नका आणि कोणी चिंता करत असेल तर ते व्यर्थ आहे. आणि या प्रहारचे आता दोन आमदार आहेत, ते दहा केल्याशिवाय राहणार.